नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या KM information या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, शेतकरी महासन्मान निधी व प्रधानमंत्री किसान सन्मान निधी या दोन्ही योजनांचे हप्ते हे जमा होणार आहेत. याची पडताळणी सध्या सुरू आहे. तर याची कशा पद्धतीने पडताळणी सुरू आहे, काय होणार आहे, हे सर्व सविस्तरपणे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या KM information या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, सरकारकडून खुशखबर आलेली आहे. 25 जानेवारीनंतर केंद्र सरकारचा सन्मान निधी तर फेब्रुवारीमध्ये राज्य सरकारकडून नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता हा शेतकऱ्यांना भेटणार आहे. प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधीचा लाभ 25 जानेवारीनंतर शेतकऱ्यांना तर मिळणारच आहे. मात्र बघा, पात्र लाभार्थी शेतकऱ्यांची माहिती 19 जानेवारीपर्यंत मागवण्यात आलेली आहे. केंद्राचा 19वा हप्ता मिळाल्यानंतर फेब्रुवारीत राज्य सरकारकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित होईल असे कृषी विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. सोलापूर जिल्ह्यातील 5 लाख लाभार्थीसह राज्यातील 92,50,000 शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे. त्यात 19 लाखाहून अधिक महिला शेतकरी आहेत. तर बघा, केंद्र सरकारची प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजना व राज्य सरकारकडून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतून प्रत्येकी 6,000 रुपये, प्रत्येक 3 महिन्याला 2,000 रुपये मिळतात. मात्र जिल्ह्यातील 4,366 शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत KYC केली नसल्याने त्यांना या दोन्ही योजनांचा लाभ मिळणार नाही. तर बघा, KYC करण्याची मुदत ही अजून आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत KYC ही केली नव्हती त्यांनी लवकरात लवकर आपली KYC करून घ्या, जेणेकरून त्यांना प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी व राज्य सरकारकडून नमो शेतकरी सन्मान निधी या दोन्ही योजनांचे 2-2 हजार याप्रमाणे 4,000 रुपये हे भेटण्यास मदत मिळेल. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी आजच आपल्या KM information या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.